Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. कशी होती माझी एनर्जी? मस्त होती ना? तर वाजले 11 आणि मी आत्ताच रेडी झाले. आता जेवण वगैरे करते. चला तर मग बघूया आज दिवसभरात काय काय करते, काय काय नाही. तसं तर काही वेगळं काही करीत नाही, आळशीपणाच करते मी फक्त, इथं दुसरं काहीच करत नाही. दिवसभर मोबाईल, TV एवढंच चालू असतं, बाकी काहीच करीत नाही. चला जेवण करते आता. बाबा, बाई, मम्मी सगळे जेवू राहिले. जेवण वगैरे झाले आणि आता जरा झोप घेते, कारण देवीन ते पण नाही, ते कॉलेजला जाते, मग मी एकटीच राहते घरी, मग मला बोर होतं. मम्मी आणि त्यांचं बी त्यांचं त्यांचं काम चालू असतं, मग मला बोर होऊन जातं. मग ते 5 वाजता आले की मग जरा मजाक मस्ती चालू असती आणि ते घरी असल्यावर काय ते माझ्यासोबत भांडतच असते, पण मग ती बहीण भावांची जी काही मजा मस्ती असते त्याच्यातच खरा आनंद आहे. म्हणजे सगळे एकत्र आल्यावर किती मज्जा येते, किती काय काय होत असतं, आणि एकटं असल्यावर बोर होतं. तर आता येतील म्हणा ते 5 वाजता. आज मोया तर काय येणार नाही, कारण मोया तिकडे जाणार आहे पाथऱ्याला, म्हणजे काका काकीकडे जाणार आहे तो, कारण आता 3-4 दिवस सुट्ट्या आहे, 15 ऑगस्ट सॅटर्डे संडे त्याला 3 दिवस सुट्ट्या आहे, तर तो तर काय येणार नाही इकडं, तो तिकडं जाणार आहे. मग देवीनच राहील. आज खूप दिवसातून यांच्याकडे पाऊस झालेला आहे, हे बघा. आणि मस्त वाटतंय पाऊस आलाय तर, इतका छान मातीचा वास येतोय. खूप दिवस झाले पाऊस पण नव्हता, सारखं ऊन पडत होतं, असं बोर बोर वाटत होतं. आता पाऊस आलाय तर जरा चांगलं वाटतंय आणि पिकांसाठी पण चांगलं आहे, कारण लोकांना पाणी भरावं लागतंय, इतकं कडक ऊन पडतंय. मम्मी चहा बनवू राहिली, चांगला चहा कर.
ए मग आम्ही काही चांगला नाही करीत का? ती मोठा आलं टाकलं,
मी डबल टाकलं,
परत टाकलं का? म्हणूनच इथं होतं वाटतं.
हा. मला जास्त आल्याचा चहा लागतो आणि मम्मीला जास्त आल्याचा चहा आवडत नाही, पण जास्त आल्याचा चहा तिखट लागतो, तिखट नाही चांगला लागतो, आणि ती म्हणती का तिखट लागतो, पण मला आवडतो जास्त आल्याचा.
आती नाही टाकायचं, तू लई टाकी ती कशाला तिखट लागत मग.
ती नाही बरोबर राहतं, लई नाही टाकीत मी. आमच्या घरी काय मी चहा नाही करीत काय म्हणली.
आता किती छान होईल पाहिजे.
मग मी त्याच्यात आलं टाकलं ना.
डबल मी तिकडे गेले होते टाकलं थोडं. मी तरी म्हणलं हे आलं कसं आहे इथं.
मस्त पाऊस आता वाढलाय थोडासा. मी पावसात ओली होती, ये मजा वाटती पावसात ओलं व्हायला.
पहिले पाऊस आला का असं ते गाणे म्हणायचो, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. काही गाणे म्हणायचो तेव्हा लहानपणी, काही कळत नव्हतं, काही नव्हतं. मला बाबा लई वल्ली झाली, मम्मी बोला. मी एक रेसिपी ट्राय करणार आहे, रव्याचे उत्तप्पे बनवणार आहे. म्हणजे खूप बारीक रवा होता, त्याचा शिरा पण असं चिकट चिकट झाला असता आणि उपमा काही केला असता त्याचं चिकट चिकट झाला असता. तर म्हटलं याचे उत्तप्पे बनवून बघू. आता त्याच्यात कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे टाकून त्याचे उत्तप्पे बनवू. हे बघा, तो भिजू घातलेला होता, आता त्याच्यात मिरची आणि मीठ टाकलं आहे. तर कांदा टोमॅटो कापते आणि ते मिक्स करते. थोडा वेळ भिजू घातला तो पाण्यात, म्हणजे मग तो एकदम पिठासारखा झाला. आता बघते ट्राय करून, चांगले झाले तर खाऊ, नाही तर मग बघू कसे होत आहे कसे नाही. हे बघा, पहिलं तर टाकून बघितलंय तव्यावर आणि आपला उत्तप्पा एकदम सक्सेसफुली पलटलेला आहे, अजिबात चिकटलेला नाही. हे बघा, आपला उत्तप्पा रेडी आहे. टेस्ट करून सांगते. एक नंबर झालाय. कसे झाले मम्मी?
खूपच छान झाले.
खाऊन पाय ना.
हात धुते आणि मग खाते.
थांब, कसं आहे सांग मला.
भारी झाले, एकदम भारी.
खरंच आता देवेन नाही यायचं पण लवकर येतोय का तो?
येऊ राहिला.
मला म्हणे निघालोच नाही अजून.
निघालो आता, निघालो म्हणे, रेनकोट नेलेला आहे.
बरं,
येऊ राहिलो नाही आता, कॉलेजकडे पाऊस उघडला, येतोय.
भारी झालंय खरंच.
श्रेयश पोचला का नाही का?
पोचला, केला होता मी फोन.
काय बेटा, काय केलं?
रव्याचे उत्तप्पे केले, खाऊन पा, टेस्ट करा.
अरे वा, बापरे, गरम आहे.
हां, गरम आहे.
टेस्ट करू का? आता तू केले म्हणजे छानच झाले असतील.
असं मम्मीला म्हणून पा बरं.
मम्मीला.
कसे झाले? खरंच चांगले झाले का?
मस्त आहे. छान आहे, मीठ वगैरे व्यवस्थित सगळं.
बरोबर आहे ना? कसं झालं खाऊन पाय बाई. छान झालं. कसं आहे? छान आहे का? बाबा तुम्ही आत्ता नाही खाणार, नंतर काय सांग.
बाबा खातील ना?
आत्ता नाही खायचे बाबा,
बाबाचे टायमिंग ठरलेलं,
बाबाच टायमिंग ठरलेलं ते.
एकदा फिक्स.
पावसामुळं कोणत्या चॅनलवर सिग्नल येत नाही, दिसतच नाही. मग मम्मी म्हणे बाकीचं काही लावूस तर तुझ्या लग्नाचे व्हिडिओज लाव. मग मम्मी बसली बघायला, देवेन आलेलं नाही अजून, मग जेवण पण लेट आहे.
हे बघा, आत्ताशी आला देवेन. 8:15 वाजले आणि आत्ताशी येतोय.
पाय चिखलानं भरले पार.
लय पाऊस होता का रे?
चिखलानं भरली.
लय पाऊस, 4 पासून पाऊस चालू आहे, 4.
हं?
बरं बसलो बसलो.
अरे केस वल्ले झाले का एवढे?
आणि रेनकोटची
एवढी कुठं चप्पल गेली
मग आता
खालची पॅन्ट कुठे?
खालची पेंट ती तिथे कुठेतरी पडेल असणार.
म्हणजे फक्त वरच घेऊन गेले ते. हुशाबास, हुशार तुम्ही.
अगं ते नाही तेच आज काढून ठेवायचं विचार होता, पाऊसच नव्हता.
बरं आहे, चांगली वल्ली झाली.
पाऊस होता.